आपण दशांश अपूर्णांक हे शिकलो होतो. दशांश अपूर्णांकामध्ये आणखी एक भाग असते की अपूर्णांकामधला तुम्हाला भाग सांगतो. तुम्ही तुमच्या व्यवहारामध्ये गोष्ट ऐकत असाल नेहमी, तुम्हाला किलो माहीत आहे, एक किलो म्हणतो आपण. आता किलोचा आपला संबंध कधी येते माहीत आहे का? ज्यावेळेस तुमचे घरचे म्हणतात की काय कर रे, बाहेर जा आणि एक किलो साखर आण, ठीक नाही. आपण मंगा लिहिताना शिकलो होतो की एक किलो एक किलोग्रॅम म्हणजे एक हजार, एक हजार काय?
मी मी
हे बघ, किलोचा संबंध हा हजारशी आहे. किलो म्हणजे हजार, ध्यानात ठेवा. मग एक किलोग्रॅम म्हणजे एक हजार ग्रॅम, हे ध्यानात ठेवायचं. ज्या ठिकाणी किलो ही गोष्ट आली, ज्या ठिकाणी किलो ही गोष्ट आली याचा अर्थ हजारचा संबंध आहे. किलो म्हणजे काय? हजारचा संबंध.
हजार
मग हजार काय? ग्रॅम. हजार काय?
हजार ग्राम.
ग्रॅम. बघा एक मोठं लिहितो बघा आता, एक किलोग्रॅम बरोबर किलो म्हणजे हजार, मग हजार ग्रॅम. काय अवघड आहे का?
नाही.
जर मी असं लिहिलं, जर मी असं लिहिलं दोन किलोग्रॅम, दोन किलोग्रॅम मग मग किती हजार?
ते तसंच लिहिलं तरी होतंय बरं. ग्रॅम दोन हजार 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 ग्रॅम दोन हजार ग्रॅम
हां, हे दोन लिहावं लागतील आणि हजार, हजार म्हणलं की तीन शून्य, दोन हजार ग्रॅम.
ग्राम ग्रॅम.
म्हणजे किलोग्रॅम म्हणजे हजार ग्रॅम. दोन म्हणलं की दोन हजार, तीन म्हणलं की तीन हजार. मग तुम्ही दहा हजार, दहा किलो जरी म्हणले तर दहा हजार ग्रॅम. आता विषय काय आहे? एक आहे, एकला आपण अर्धा करतो की नाही अर्धा, मग आपण असं म्हणतो ना, मग अर्धा किलोग्रॅम.
हा
काय म्हणतो आपण?
अर्धा
अर्धा किलोग्रॅम. आता अर्धा किलोग्रॅम म्हणजे या किलोला म्हणजे हजारला आपण अर्ध करावं लागेल ना, पाचशे ग्रॅम असं होईल.
पाचशे पाचशे ग्राम पाचशे ग्राम पाचशे ग्रॅम.
मग कन्फ्यूज नाही व्हायचं भाऊ, अर्धा किलोग्रॅम म्हणजे किती ग्रॅम? तर किलोग्रॅम म्हणजे हजार, तर मग अर्धा म्हणल्यावर त्या हजारला अर्ध करायचं, पाचशे ग्रॅम.
पाचशे ग्राम.
आता दुसरी गोष्ट काय माहिती आहे का, या अर्ध्याची अर्धी पण गोष्ट आहे, अर्ध्याची अर्धी पण गोष्ट आहे, ती तुम्हाला मी तुम्हाला मी त्या आकृतीमध्ये समजावून सांगतो बघा.
पाव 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 काय
तुला मी त्या आकृतीमध्ये समजावून सांगतो बघा. आता समजा ही एक वस्तू आहे, मी जर या एका वस्तूला मी ठरवलं की याला मला काय करायचं, अर्ध करायचं, म्हणजे मी त्याला कट नाही करणार, दाखवणार की हा अर्धा भाग आहे आणि हा अर्धा भाग आहे. म्हणजे ही जर वस्तू एक हजार ग्रॅम आहे, किती ग्रॅम आहे?
एक हजार ग्रॅम.
ग्रॅम म्हणजे एक किलोग्रॅम. तर इकडला भाग किती आहे?
अर्धा पाचशे
पाचशे ग्राम. आणि इकडला भाग म्हणजे अर्धा काय झाला?
पाचशे ग्रॅम.
पाचशे ग्राम झाला. आता मी जर ठरवलं की याचे दोन भाग करण्याऐवजी याचे चार भाग करायचे, किती भाग करायचे?
चार.
हम्म, चार भाग केले.
अडीचशे अडीचशे अडीचशे.
ज्यावेळेस ज्यावेळेस मी याला अर्धा म्हणलो, अर्ध्या भागाला, मग हे जे हे एक भाग, हे दुसरा भाग, हे तिसरा भाग, चौथा भाग, म्हणजे चौथ्या म्हणजे चार मधला चौथा भाग.
तिसरा भाग, चौथा भाग.
हा पण चौथा भाग आहे, हा पण चौथा भाग आहे, हा पण चौथा भाग आहे, हा पण चौथा भाग आहे. मग चार मधल्या चौथ्या भागाला मग कशाचा असो,
म्हणजे अडीचशे अडीचशे अडीचशे.
अडीचशे अडीचशे अडीचशे
ऐका ऐका, चार मधल्या चौथ्या भागाला म्हणतेत काय?
अडीचशे पन्नास.
अडीचशे.
एकाच्या अर्ध्या भागाला अर्धा मध्ये तिथे सरळ पाठ आहे.
पाव पाव पाव
हा हा, म्हणजे चार मधल्या चौथ्या भागाला म्हणतात पाव. काय म्हणतात?
पाव पाव.
मग हे तर पूर्ण एक किलोग्रॅम होतं.
हो.
हे काय होतं? एक किलोग्रॅम.
एक किलोग्रॅम.
मग त्याच्यामधला हा पाव किलोग्रॅम, नाही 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 नंतर ते पुढे, त्याच्यामधला हा पाव किलोग्रॅम.
पाव आहे. अर्धा पाव.
आता लोक याला पाव किलोग्रॅम म्हणतच नाही, लोक काय म्हणतात याला? पाव किलो म्हणतात.
पाव पाव किलो.
तुम्ही जा दुकानामध्ये जाता आणि त्या माणसाला म्हणता, काय म्हणता की मला एक किलोग्रॅम साखर द्या, असं म्हणता का रे तुम्ही?
एक किलो साखर.
तुम्ही काय म्हणता?
एक किलो साखर द्या. एक किलो साखर.
एक किलोच म्हणता.
एक
किलोचा अर्थ हजार, पण कित काय हजार? हजार ग्रॅम की हजार मिली की हजार मीटर काय?
ग्रॅम ग्रॅम.
म्हणून किलोच्या पुढं ग्रॅम लावावं लागते. म्हणून तुम्ही काय म्हणता, एक किलोग्रॅम म्हणता, अर्धा अर्धा किलोग्रॅम म्हणता किंवा पाव किलोग्रॅम म्हणता. किलोग्रॅमचा पाव. पण आपण तेवढं टेन्शन घेत नाही. आपण काय म्हणतो, पाव किलो म्हणतो, अर्धा किलो म्हणतो, एक किलो म्हणतो, पण ते ॲक्च्युली काय पाव किलोग्रॅम. आता तुम्ही मग सांगितलं की पाव म्हणजे मग किती ग्रॅम? जसं की एक किलोग्रॅम म्हणजे हजार ग्रॅम, अर्धा किलोग्रॅम म्हणजे पाचशे ग्रॅम, तर पाव म्हणजे किती?
पाचशे. अडीचशे.
अडीचशे.
अडीचशे. अडीचशे म्हणजे काय? शंभर, हजारचा चौथा भाग, हजारचा चौथा भाग
चौथा भाग.
चौथा
म्हणजे पाव किलोग्रॅम याचा अर्थ दोनशे पन्नास ग्रॅम. आता हे तुम्हाला माहित आहे. तुम्हाला काय काय माहित आहे माहित आहे का तुम्हाला? तुम्हाला माहित आहे एक, नंतर तुम्हाला माहित आहे अर्धा, नंतर तुम्हाला माहित आहे पाव.
हो.
आता याच्यामध्ये आणखी दोन गोष्टी असतात. एक असते पाऊन. पाऊन आहे बरं, पाऊन पाऊन.
हम्म.
एक माणूस गेला, रोज चिकन विकणाऱ्या माणसाजवळ गेला, रोज विकते ते माणूस, त्याला माहित आहे लोक येते तर एक किलो घेते तर अर्धा किलो घेते तर पाव किलो घेते तर. आणि एक माणूस आला आणि ते काय म्हणला त्याला की मला पाऊन किलो चिकन द्या. किती किलो?
पाऊन.
पाऊन म्हणल्यावर ते त्यांना ऐकलंच नाही कधी. पाव किलो ऐकलं, अर्धा किलो ऐकलं, एक किलो ऐकलं, तर पाऊन म्हणजे काय? त्याला पाऊन म्हणलं म्हणलं की त्याला वाटलं की याला पाव म्हणायचं आहे की नाही वाटलं त्याला. मग त्याला पाव किलो दिलं. पाव किलो काय एवढं एवढंच येते? अहो ते खूपच लहान आहे की म्हणजे ते. मग तुम्ही पाव किलो म्हणले ना म्हणे. पाव किलो नाही, पाऊन किलो. मग त्यालाही माहीत नाही पाऊन किलो. मग पाऊन किलो म्हणजे कसं तुम्हाला सांगतो मी आता. तुम्ही चार दोन गोष्टी शिकल्या बघा. पहिली गोष्ट ही की ही एक आहे, आणि दुसरी गोष्ट ही की हा अर्धा आहे, हा अर्धा आहे, आणि तिसरी गोष्ट कोणती?
हे अर्धा पाऊन.
हा पाव, हा पाव, हा पाव, हा पाव, चार पाव मिळून, चार पाव मिळून एक किलो.
एक किलो.
आणि दोन अर्धे मिळून
अडीच.
एक पाव. अर्धा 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 अर्धा.
अर्धा. एक किलो. पाचशे पाचशे.
नाही, चार चार पाव मिळून किती होते?
एक
एक किलो.
एक किलो, बरोबर.
हा.
आणि दोन अर्धे मिळून,
एक किलो एक किलो एक किलो.
एक किलो.
बरोबर. आता तुम्हाला ही याचा भाग देण्यात आला, म्हणजे एवढा भाग देण्यात आला, याला काय म्हणसाल तुम्ही?
पाव.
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 आणि जर याच्यामध्ये मी हे भाग भाग टाकला तर काय म्हणसाल तुम्ही?
अर्धा अर्धा.
अर्धा.
आणि याच्यामध्ये हे भाग टाकला तर
पाऊण.
पाव.
हे पाऊन होय. हे तीन जर भाग केले तर पाऊन, आणि याच्यामध्ये हे भाग टाकला तर एक.
एक.
कळलं की नाही? पुन्हा एकदा रिपीट करू, पुन्हा रिपीट करतो. हां
जर मापायचं असलं तर
हां, हे काय आहे?
एक किलो.
एक किलो.
एक, एक समजा एक म्हणा. हे काय आहे? एक. आता हे काय आहे?
अर्धा.
अर्धा कोण आहे? हे पण आहे आणि हे पण आहे.
हे पण आहे.
आता हे काय आहे?
पाव.
हे काय आहे?
पाव.
हे काय आहे? हे काय आहे?
पाव.
हे काय आहे?
पाव. पाव.
पावला गेलो तो. हे काय आहे?
पाव.
आता याच्यामध्ये हे दुसरा पाव मी मिळवला,
अर्धा.
अर्धा.
अर्धा आहे की नाही? अर्धा झाला. म्हणजे पावन पाव, पावन अर्धा पाव नाही बरं, नाही, पावन पाव म्हणजे अर्धा.
ही म्हणे.
अर्धा.
अर्धा.
अर्धा पाव म्हणजे काय? अर्धा पाव म्हणजे याचा अर्धा, या पावचा अर्धा म्हणजे अर्धा पाव आहे. आणि अर्धा म्हणजे दोन पाव मिळून अर्धा. आणि आता तीन पाव मिळवले मी, पाऊन म्हणजे हे एक, हे दोन आणि हे तीन, हे तीन पाव मिळून होते पाऊन.
पाऊण. पाऊण.
मग आपल्याला किलोचा पाऊन आणायचा आहे ना, मग त्याला म्हणते माणूस पाऊन किलो, पाऊन किलोग्रॅम. किंवा कोणी जसं आपण किलो म्हणतो तसं कोणी काय म्हणते पाऊन, पाऊन किलो म्हणते. पाऊन किलो याचा अर्थ दोनशे पन्नास हे एक, दुसरे दोनशे पन्नास आणि तिसरे दोनशे पन्नास. आता मी याला ग्राममध्ये मांडणार, उभं मांडतो याला दोनशे पन्नास, दोनशे पन्नास, दोनशे पन्नास, शून्य शून्य शून्य, पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, पंधराला पाच, हाताला एक, दोन एक तीन, तीन दोन पाच, पाच दोन सात, म्हणजे साडेसातशे ग्रॅम म्हणजे पाऊण किलो.
साडेसातशे. साडेसातशे.
आता आणखी एक गोष्ट दुकानामध्ये चालते, कोणती सांगू का तुम्हाला? तुम्ही ऐकले असेल नसेल ना, छटाक तर तुम्हाला माहितीच आहे की रे. दुसरी गोष्ट सांगतो तुम्हाला मी,
सर ते अर्धा पाव ते सांगा आणि छटाक ते सगळं सांगा.
हां सांगतो ना, सगळं सांगतो. आता हे काय आहे?
हे एक किलो.
एक किलो.
हा एक किलो झालं. आता मी याला काय करतो, आता याला काहीच करायचं नाही, मी एकच किलो ठेवतो. हां, एका किलोमध्ये काय आहे तर चार पाव आहे, तर हे तुम्हाला माहीत आहे. आता कोणी कोणी काय करते माहीत आहे का, या एका किलोमध्ये काय करते, असा असा काय करते, आणखी एक पाव टाकते. म्हणजे एक पाव, दोन पाव, तीन पाव, चार पाव, पाच पाव, पाच पाव म्हणजे एक किलो आणि आणखी एक पाव, याला म्हणते तर सव्वा किलो.
चार पाव, पाच पाव.
सव्वा किलो ऐकलं का तुम्ही कधी?
हो हो ऐकले.
हो.
हां, सव्वा किलो म्हणजे आपण म्हणतो ना ते शेर आहे तर ते सव्वा शेर आहे म्हणतात लोक, म्हणजे त्याच्यापेक्षा भारी आहे.
सव्वा किलो.
मग शेर म्हणजे एक आणि सव्वा म्हणजे मी आणखी पाऊन हव, पाव हवा आणखी, त्याच्यापेक्षा पाव किलो जास्तच हवा. मग सव्वा म्हणजे थोडंसं जास्त, सव्वा म्हणजे काय, थोडं जास्त. मग किती पाव.
थोडस जास्त.
याच्या पुढची एक गोष्ट आहे की कोणती असेल असं सांगा बरं. याच्या पुढची गोष्ट मागायची, याच्यात ऍड करून पहा. नाही नाही, याच्या पुढे म्हणलो मी.
पाऊण.
अर्धा.
हा
अर्धा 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 पाऊण.
अर्धा पाऊण.
नाही नाही नाही, याच्यामध्ये आणखी एक पाव टाकायचा. आता किती पाव झाले? एक दोन तीन चार पाच सहा.
सहा सव्वा.
सव्वा तर झाला. सव्वा म्हणजे एक पाव आगाव एका किलोवर, एका किलोवर. आता तुम्ही ध्यान द्या ना.
मीटर. सव्वा सात.
नाही नाही नाही, मीटरचा काय संबंध आहे इथं? इथं ध्यान द्या ना.
सव्वा सात.
आता ही एक, ही पूर्ण, आणि हे काय आहे?
एक.
दोन्ही मिळून नाही, हे दोन्ही अर्धा.
दोन. अर्धा अर्धा.
एक आणि अर्धा किती होते?
एक अर्धा. दीड.
दीड. घड्याळामध्ये टाइम होते की नाही?
दीडशे.
हो, दीड किलो.
एक वाजते आणि पुन्हा अर्धा वाजते. तुम्ही म्हणता का रे दीड?
दीड दीड किलो.
तुम्ही म्हणता का घड्याळामध्ये एक आणि अर्धा वाजले साडे एक वाजले म्हणता का तुम्ही?
नाही नाही. नाही.
काय म्हणता?
दीड.
हां, मग हे दीड होईल. दीड म्हणजे सहा पाव. मग हे चार पाव म्हणजे साडेसातशे. याच्यामध्ये आणखी दोन पाव टाकू. दोन पाव म्हणजे अर्धा किलो. दोन पाव म्हणजे आणि
अर्धा
अर्धा किलो.
अर्धा किलो म्हणजे किती ग्राम?
अर्धा किलो म्हणजे पाचशे.
पाचशे. मग याच्यात पाचशे टाकायचे.
पाचशे ग्रॅम.
मग शून्य हे पाच सात पाच बारा, बाराशे पन्नास ग्रॅम म्हणजे सव्वा किलो. किती? बाराशे पन्नास नाही, सॉरी सॉरी
एक हजार पाचशे.
एक हजार पाचशे.
पाचशे पाचशे एक हजार पाचशे ग्राम म्हणजे दीड किलो. आता याच्या पुढचं एक सांगतो. याच्यामध्ये काही लोक काय करतात, आहे काय करा, याच्यामध्ये आणखी पाव टाकतात.
आम्हाला काहीच कळेना.
म्हणजे चार पाव आणि हे तीन पाव, आता झाले सात पाव.
सात पाव.
आता मला सांगा हे काय आहे? एक.
एक.
आणि हे तीन पाव म्हणजे किती रे? मग सांगितलं पाऊण.
पाऊन.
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 म्हणजे आता हे दोनच्या जवळ गेलं. एक जर मी टाकलं आता आणखी किती दोन होते ना, मग
एक दोन किलो.
दोन किलो.
दोनला पाव किलो कमी आहे. दोनला किती किलो कमी आहे?
पाव.
पाव किलो.
मग जेव्हा पाव कमी असते एक किलो व्हायला, दोन किलो व्हायला, तीन किलो व्हायला, तर त्याला म्हणतात एक किलो व्हायला जर पाव कमी असेल तर पाऊण. एक किलो व्हायला पाव कमी असेल तर पाऊण.
पाऊन.
आणि दोन किलो व्हायला पाव कमी असेल तर दोन,
पाऊन पाव.
दोन पाऊण, पावणे दोन.
दोन.
पावणे दोन.
दोन.
हा, हे लक्षात ठेवा. पावणे म्हणजे काय?
पावणे म्हणजे
पावणे तीन किलो म्हणजे त्याला किती कमी आहे?
दोन.
पाव. अर्धा अर्धा.
नाही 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 पाव
पाव पाव.
पाव पाव पाव.
किलो. पावणे पाच किलो म्हणजे त्याला किती कमी आहे?
पाव पाच पाव पाव.
पाव पाव पाव.
पाव आहे कमी आहे. हे ध्यानात ठेवा. आणि आता तुम्हाला अर्धा पाव सांगायचा का? अर्धा पाव सोपा आहे ना. पाव म्हणजे किती? पाव किलो म्हणजे किती ग्रॅम रे?
दोन अडीचशे.
पाव अडीचशे.
हां, अडीचशे म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम.
दोनशे पन्नास.
मग अर्धा पाव म्हणजे
एकशे पंचवीस.
पन्नास. एकशे पंचवीस.
हां, याला अर्ध करायचं. याला अर्ध केले काय होते? एकशे पंचवीस होते.
एकशे पंचवीस.
मग एकशे पंचवीस एकशे पंचवीस ग्रॅम म्हणजे अर्धा पाव. आता आपल्याला घ्यायचा आहे छटाक.
छोटा.
छटाक म्हणजे किती ग्रॅम रे सांगा?
पन्नास.
शंभर
छटाक म्हणजे
पन्नास.
शं
पन्नास ग्रॅम. आता लक्षात ठेवा, छटाक महत्वाचं माप आहे आपल्या व्यवहारातलं. आपण दुकानात जातो आणि दुकानदाराला म्हणतो की दुकानदार दादा, हा छटाक म्हणजे पन्नास ग्रॅम. छटाक म्हणजे काय?
पन्नास ग्रॅम.
ग्रॅम. मग कधी कधी आपण तुम्ही दुकानात जाता आणि काय म्हणता,
छटाक भर.
छटाक
दादा मला एक छटाक शेंगदाणे दे. जनरली आपल्या तर किलो म्हणलं की साखर चालते, किलो म्हणलं की तांदूळ चालते, पाव किलो म्हणलं की पोहे चालते तर, आणि छटाक म्हणलं की शेंगदाणे चालते जनरली, आहे की नाही?
गहू. साबुदाणे असते का?
मग तुम्ही काय म्हणता, एक छटाक शेंगदाणे दे. मग ते काय करते, एक छटाक देते म्हणजे एक पन्नास ग्रॅमचं एक असं माप असते असं, आणि त्याच्यामध्ये काय लिहिलं माहिती आहे का, पन्नास.
पन्नास ग्रॅम देते.
त्या मापामध्ये ऐका ऐका, त्या मापामध्ये पन्नास लिहिले, ऐक रे, त्या मापामध्ये पन्नास लिहिले अर्पिता की समजून घ्यायचं की ते पन्नास ग्रॅम आहे.
ए, इकडे सर, त्याला फुल
माप
हो, पाहू आपण नंतर त्याला काय समजून घ्यायचं आपण, पन्नास ग्रॅम. पन्नास लिहिले म्हणजे पन्नास ग्रॅम, आणि पन्नास ग्रॅम म्हणजे पन्नास ग्रॅम म्हणजे
पन्नास ग्रॅम.
पन्नास ग्रॅम म्हणजे
पन्नास ग्रॅम
एक टाक भर.
एक छटाक भर.
एक छटाक. पन्नास ग्रॅम म्हणजे काय?
एक छटाक,
मग त्याला जर म्हणलो आपण दोन छटाक दे,
तर मग शंभर
दोन छटाक, शंभर.
मग त्याचं माप किती राहील,
शंभर ग्रॅम.
शंभर.
शंभर राहील. आणि त्याला जर म्हणलो तीन छटाक दे,
अं, तीनशे.
दीडशे दीडशे.
आणि त्याला जर म्हणलो अर्धी छटाक दे,
अर्धा.
पन्नास.
पंचवीस पंचवीस पंचवीस.
पंचवीस,
अर्धा.
हो की नाही, पंचवीस ग्रॅम. आणि त्याला जर म्हणलो
दोन.
अर्धा पाव दे,
अर्धा पाव.
पंधरा.
अर्धा पाव म्हणजे आता तुम्हाला ग्राम माहित पाहिजे किती.
पंधरा पाच पाच पाच
आता सांगितलं की
पाच पाच पाच
पंचवीस.
मुळात मुळात अर्धा पाव, अर्धा पाव मुळात
अर्धा का? पण पाचशे.
पंचवीस दोनशे
अर्धा
अडीचशे अडीचशे.
पंचवीस दोनशे पंचवीस दोनशे.
अर्धा पाव म्हणजे तुम्हाला आधी पाव माहित पाहिजे.
हो.
हो, पाव माहित आहे.
पाव काय आहे?
पाऊन अडीच दीड दोन अडीचशे अडीचशे अडीचशे
पाव दोनशे पन्नास. अडीचशे.
अडीचशे, दोनशे पन्नास. मग त्या पावला अर्धा करायचं ना,
एकशे पन्नास.
एकशे पन्नास एकशे पंचवीस एकशे पंचवीस
एकशे पन्नास कसं होईल, एकशे पंचवीस.
पंचवीस.
मग ते काय करेल, एकशे पंचवीस ग्राम देईल. पण तुम्हाला एक गोष्ट माहित आहे का, दुकानदाराजवळ एकशे पंचवीस ग्रामचं मापच नसते बऱ्याच जणांजवळ.
हो.
हो.
मग ते कसं दिलं आपल्याला अर्धा पाव?
ते ते ते
ते मुरमुरे काहीतरी ते जरा
ते अंदाजा झालं, त्याला काय मतलब आहे का?
नाही, ते पाव करते का दगडात ते टाकत
तसं तसं नाही, तसं नाही, मापामध्ये
ते नाही का सर, ते आंधी.
ते
त्याला जर छटाक मागितले तर पन्नास ग्रामचं माप आहे रेडी.
हो, ते छटाकानं मग
त्याला जर पाव किलो मागितलं तर अडीचशेचं पण त्याच्याकडे माप रेडी आहे. त्याला जर किलो मागितलं तर त्याच्याजवळ एक किलोचं माप रेडी आहे. अर्धा किलो जर मागितलं सृष्टी तर त्याच्याकडे पाचशे ग्रामचं माप रेडी आहे.
माझ्या डोळ्याची आग.
पण त्याच्याकडं अर्ध्या पावचं एकशे पंचवीस ग्राम माप नाहीच, मग द्यायचे.
सर ते आंधी पाहुण मग ते आव नाही काय ना काय अर्धा का ते पंचवीस तर काय आहे सर, ते पंचवीस अर्धा छटाक आंधी मग ते आव मग त्याच्यात टाकते पाव टाक हं याच्यात टाकते हा काय याच्यात
सांगा हे कसं बसवता कोण सांगते मला? पंचवीस अर्धी छटाक होय ना. हां, आधी काय टाकते?
ते आंधी मोपते पाहुण मोपते नाही का अर्धा ना.
आधी पावणं मुपते, अर्धा अर्धी छटाक ना पंचवीस ग्राम ना.
हां हां मग त्याच्यात टाकते
हा, नंतर काय? हां टाकते. हां कसं होते?
मग होते
पंचवीस ग्रामच होईल ना ते. आपल्या सव्वाशे पाहिजे ना, एकशे पंचवीस पाहिजे ना.
असे तीनदा मोपते.
तीनदा मोपल्यावर पंच्याहत्तर व्हायले, तरी पन्नास कमी पडायले.
आणि पाचदा पाचदा मोपते.
मग पाचदा मोपायचंच काय आला? आता बघा, हे बघा, नाही नाही तसं नाही, हे बघा, हे काय आहे?
डायरेक्ट पंचवीसचा पडा.
ते हे होय, काटा तराजू.
तराजू. तराजू असा तराजू का कडा
तराजू आहे. हां, ते काय करते, इथला आपला ते खायचं जे आयटम आहे ते आयटम टाकते, इकडे काय करते, वजन टाकते.
हा वजन टाकते.
आता आपल्याला घ्यायचा किती माप आहे, एकशे बस खाली एकशे पंचवीस ग्राम घ्यायचा आहे, म्हणजे अर्धा पाव घ्यायचा आहे.
हम्म.
मग इथं माप किती टाकल,
माप किलोचा.
किलोचं माप.
पंचवीस
अरे सरळ आहे ना, त्याच्याकडं एकशे पंचवीस पाहिजे ना, त्याच्याकडे पंचवीस ग्राम आहे की नाही, मग याच्या पंचवीस ग्रामचं एक माप टाकते.
पंचवीस ग्राम. पंचवीस ग्राम.
आता कमी किती पडायली मग याला आणखी,
पंचवीस पंचवीस
शंभर.
मग शंभरचं माप आहे त्याच्याकडं,
हो
हो ना.
मग टाकते शंभरचं, झालं.
शंभर टाकते.
हे शंभर नाही पंचवीस,
हा.
एकशे.
म्हणजे हे काय झालं, अर्धा पाव झालं. दुकानात गेलं तर का ध्यानात ठेवायचं, दुकानदाराला मागून पाहायचं. बरं समजा तुम्हाला दुकानदाराजवळ जाऊन एकशे पंचवीस ग्रामचं माप आहे की नाही, एकशे पंचवीस ग्रामचं माप याची माहिती तुम्हाला घ्यायची आहे, तर काय करायचं दुकानदाराजवळ जाऊन दुकानदाराला म्हणायचं, तुमच्या घरच्यांनी सांगितलं की मला पाव किलो पोहे आण.
हो सर.
पाव किलो म्हणजे किती ग्राम सृष्टी?
दोनशे एक.
दे दो अडीचशे अडीचशे
पाव म्हणजे
हां, अडीचशे म्हणजे दोनशे पन्नास ग्राम, दोन्ही एकच होईल. दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे अडीचशे ग्रॅम. हे अडीचशेचं एक माप आहे बरं, दीडसारखं, म्हणजे दोन आणि अर्धा.
हो.
मग हे अडीचशे ग्राम तुम्हाला पाव किलो पोहे घ्यायचे आहेत. तुम्हाला पता खाजा लावायचा अर्ध्या पावाचा, म्हणजे एकशे पंचवीस ग्रामचा. मग दुकानदाराला काय म्हणायचं, मला अर्धा पाव पोहे दे म्हणायचं. काय म्हणायचं, मग अर्धा पाव म्हणजे ती एकशे पंचवीस देणार ना, मग ते काय करणार, एक पंचवीसचं माप टाकणार आणि एक शंभरचं टाकणार.
अर्धा पाव पोहे.
मग त्याला पॅकिंग करू द्यायची मस्तपैकी.
आजकाल ते वेगळंच नाव.
त्याला काय करायचं, पॅकिंग करू द्यायची मस्त. मग पुन्हा केल्यावर काय म्हणायचं, मला आणखी अर्धा पाव दे. अर्धा आणि अर्धा पाव किती व्हायले?
अर्धा अर्धा एक.
नाही अर्धा
एक किलो.
अर्धा अर्धा किलो.
पाव, अर्धा पाव, अर्धा पाव आणि अर्धा पाव,
एक किलो अर्धा किलो अर्धा किलो अर्धा किलो.
हा, एक किलो, एक- अर्धा पाव. एक
अर्धा पाव किलो दुसरा अर्धा पाव किलो,
दोन अर्धा एक किलो.
एक किलो अर्धा एक
अर्धा पाव.
अर्धा किलो.
अर्धा किलो. मग आम्ही काय म्हणलो अर्धा
चुकायलं ना, अर्धा किलो चुकलं.
ओ सर, एक किलो म्हणली मी. एक किलो. ओ सर, एक किलो म्हणली.
अर्धा आर ऐक तू, अर्धा पाव आणि दुसरा अर्धा पाव दोघं एकत्र मिळवले.
अर्धा तीन.
अर्धा अर्धा किलो.
अरे बघा रे, हे अर्धा पाव दुसरा अर्धा पाव याची बेरीज करतो, पाच आणि पाच शून्य, दोन दोन चार एक पाच, एक आणि एक दोन,
तीन. तीन.
ओ सर पाच
किती व्हायले?
ओ पाच पाच शून्य कसं काय?
पाच शून्य
अरे पाच आणि पाच दहा शून्य, हातचाला एक, दोन दोन, मग एक पाव होईल.
एक पाव एक पाव एक पाव.
अर्धा पाव ना, सरळ अर्ध्या उत्तर आहे ना रे, अर्धा पाव ना अर्धा पाव, अर्धा ना अर्धा एक, अर्धा ना अर्धा एक, एक काय, एक पाव, एक पाव.
फक्त ते पाव पाव करायचंय.
आता सृष्टीने आता काय सांगितलं की दुकानदाराजवळ आता ते माप नाहीत म्हणे,
आता ते लाईटीवरचे आहेत.
बरोबर आहे की नाही? दुकानदाराजवळ माप आता एक दोन तीन प्रकारचे माप आहेत सध्या.
इलेक्ट्रिकची.
एक असा काटा असते बघा असा, हे सगळ्यात हे जे माप आहे ना, हे काट्याचं, हे काट्याचं माप जे आहे हे सगळ्यात फ्रॉड माप.
हो हो हो. हाय.
हे माप आहे ना सगळ्यात फ्रॉड माप.
हो.
याच्यामध्ये असा असा काटा असते असा, हे सगळ्यात हे ना याच्यामध्ये हे असते, हे वर असते असं असं, आणि इथं असं एक रेष असते अशी अशी, आणि ते असं जिथं माप लागलं तिथं जाऊन लागते अशी, इथं लागलं तर इथं जाऊन लागते.
हो हो सर. हो.
आणि याच्यावर असे आकडे असते तर शंभर, दोनशे पन्नास, पाचशे, हजार असा माप असते. जर आता हे काटा जर या दोनशे पन्नासच्या जवळ गेला, कोणाजवळ गेला, या दोनशे पन्नासच्या जवळ गेला, असं ते ताणते ना असं ती, मग हे हे रेष अशी सरळ येते आणि ताणते, असं ताणलं इथं इथं बरोबर रेष गेली की त्यानं आपल्याला पाव किलो दिलं. पण ह्या स्प्रिंग असते याच्या खाली आणि त्या स्प्रिंगमधील घोळ असते, दोनशे पाव पन्नासच्या जागी केव्हा दोनशे येते,
I I I
ते याच्यावर भरोसा नाही ठेवायचा. भरोशाचं सगळ्यात भरोशाचं माप कोणतं? ते मी तराजू दाखवलं तुम्हाला, हे तराजू हे याच्यामध्ये वजन टाकायचं, हे सगळ्यात भरोशाचं माप. याच्यामध्ये हे काटा असते ना, काटा हे बरोबर सरळ आला आणि हे आणि इकडल्या दोन्ही गोष्टी बॅलन्स झाल्या की समजून घ्यायचं की आपल्याला वजन बरोबर दिलं. जर आपलं हे तराजूमध्ये ही जी गोष्ट आहे ही इकडली ही जर वर गेली तर आपल्याला त्यांना माल बरोबर दिला, कमी दिला की जास्त दिला?
कमी कमी.
कमी कमी दिला.
हां, ज्या जे हलका असते ते वर तरंगते, आणि त्या आपलं जर माल असं इकडला मालाची बाजू जर खाली गेली, माल कसा झाला,
जास्त. जास्त.
जास्त.
जास्त झाला. म्हणजे हा एक माप आहे, याच्यामध्ये प्रमाणित माप असते. आणि दुसरं एक डिजिटल काटा असते, हां, त्याच्यावर माल टाकला की त्याच्यावर आकडे पडते, शंभरचा आकडा पडला की शंभर ग्राम, पन्नास, त्याच्यावर आहे की नाही
हो, क्लॅरिटीवरच असते.
ते
दहा ग्रामपासून मोजता येते, दहा ग्रामपासून मोजता येते.
हो.
तर हे आपल्याला शिकायचं होतं पाव, अर्धा, पाऊण, किलो, सव्वा, दीड, पावणे दोन, दोन, सव्वा दोन, अडीच, आणि त्याच्या पुढे असं वाढत जाणार. आता मला तुम्ही ग्राममध्ये मला एकदा सांगा पटापट. आता मी लिहितो, आधी मी एक किलोग्रॅम लिहितो, तर मला सांगा एक किलोग्रॅम, ओके, एक किलोग्रॅम म्हणजे
हा.
हदी हजार
किती ग्रॅम?
हजार.
ग्रॅम.
हजार म्हणायचं नाही, एक हजार म्हणायचं,
एक
एक हजार
हजार, एक हजार.
हजार ग्रॅम.
ग्रॅम.
आता जर मी या ठिकाणी लिहिलं, काय लिहिलं,
दिनांक एक एक दोन हजार पंचवीस लिवायला होतं.
एक एक दोन हजार पंचवीस.
हा दोन किलोग्रॅम म्हणजे किती ग्रॅम?
दोन दोन हजार ग्रॅम.
दोन हजार दोन हजार दोन हजार ग्रॅम. दोन हजार ग्रॅम.
ओके, हां
सर लिहून घे. सर लिहायले.
लिहा, काय प्रॉब्लेम नाही, सांगत सांगत लिहा. हां, आता पुढचं, जर मी या ठिकाणी काय केलं, अर्धा किलोग्रॅम म्हणलो मी, काय म्हणलो, अर्धा किलोग्रॅम, याचा अर्थ किती ग्रॅम?
अर्धा किलो ग्रॅम.
काय?
अर्धा किलोग्रॅम म्हणजे हां पाचशे ग्रॅम, पाचशे ग्रॅम.
पाचशे.
आता मला आता मला काय करायचं माहिती आहे का?
तुला लिहायचं नाही. हो सर, लिहायली की.
लिहू दे, काय बोलली, काय प्रॉब्लेम. आता मला समजा मला करायचं आहे पाव किलोग्रॅम
दोनशे पन्नास
म्हणजे दोनशे पन्नास काय?
ग्रॅम.
हां, पाव किलो म्हणजे पाव किलोचा अर्थ होते पाव किलोचा अर्थ होते अर्धा किलोचं अर्धा किंवा एक हजारामधला चौथा भाग म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम. आता मला तुम्ही दुसरी गोष्ट सांगा, अर्धा पाव अर्धा पाव म्हणजे किती ग्रॅम सांगा.
अर्धा पाव म्हणजे
अर्धा पाव म्हणजे किती ग्रॅम?
सातशे
अर्धा पाव किलोग्रॅम म्हणजे पाव किती?
एक आर एक पाव.
पाव पाव म्हणजे किती ग्राम?
पाऊन
पाव म्हणजे किती ग्राम?
दोनशे पंचवीस.
दोनशे
पन्नास.
मग त्याचा अर्ध करा ना,
दोनशे पन्नास दोनशे पन्नास एकशे
एकशे एकशे पंचवीस.
एकशे पंचवीस ग्रॅम.
पंचवीस पंचवीस
हां, एकशे पंचवीस ग्रॅम. आता दुसरं, हां, आता आपण जाऊया पाऊण किलोग्रॅमवर जाऊ. कशावर जाऊ?
पाऊण किलोग्रॅम.
पाऊण किलोग्रॅम.
आता हे सांगा बा, मग सांगितलं तुम्हाला.
सातशे पन्नास.
हां, पाऊण किलोग्रॅम म्हणजे काय?
सातशे पन्नास
सातशे पन्नास
काय सातशे पन्नास ग्रॅम.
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 दुसरा अर्थ काय माहिती आहे का? पाऊण किलो म्हणजे किलोला किती कमी? समर्थ, पाऊण किलो म्हणजे किलोला किती कमी?
हा
किलोला
पाऊन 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 पाव पाव
पाऊण नाही बाबा, पाऊण
पाव
पाव
पाव पाव किलो.
पाव किलो.
आता दुसरं एक माप आहे याच्या पुढचं, सव्वा किलो.
म्हणजे
मला काय
सव्वा किलो ग्रॅम म्हणजे किती ग्रॅम? बरं, सव्वा किलो म्हणजे किलोवर किती?
काय
सव्वा किलो म्हणजे किलो आणि त्याच्यावर किती?
किलो आणि
एक एक पाव एक पाव.
एक पाव. मग किलो म्हणजे एक हजार ग्रॅम आणि पाव म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम. एक हजार म्हणजे दोनशे पन्नास मिळवा, एक हजार दोनशे पन्नास सरळ म्हणायचं.
एक हजार.
एक हजार दोनशे एक हजार दोनशे पन्नास मिळवायचे म्हणजे एक हजार दोनशे पन्नास. मग लिहायचं एक हजार दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे सव्वा किलो.
अर्धा पाव
आता याच्या पुढचा भाग आहे, याच्या पुढचा भाग काय आहे? दीड किलो.
एकशे पंचवीस.
सांगा मला, दीड किलो म्हणजे किती ग्रॅम? कोण सांगते?
काय एकशे
जेव्हा मी किग्रॅ लिहितो किग्रॅ म्हणजे किलो ग्रॅम.
एकशे पन्नास एकशे पन्नास.
दीड किलो म्हणजे किती ग्रॅम?
दीड का?
दीड म्हणजे एक किलो आणि दोन पाव.
दीड म्हणजे काय? आणि अर्धा ना, हा दोन पाव म्हणजे अर्धा.
दोन
एक किलो आणि अर्धा.
दो अर्धा
एक किलो म्हणजे किती ग्रॅम
एक किलोग्रॅम हजार
एक किलो हजार हजार अं,
आणि अर्धा म्हणजे किती ग्रॅम?
पाचशे.
पाचशे
मग एक हजार पाचशे. एक हजार पाचशे ग्रॅम म्हणजे म्हणजे काय?
पाचशे.
दीड किलो. आता याच्या पुढचा भाग आहे पावणे दोन किलो. आता हे ज्याला आलं त्याला कळलं, हे ज्याला आलं त्याला कळलं.
काय
पावणे दोन किलोग्रॅम.
म्हणजे म्हणजे दो दोन दोन तीन दो दोन
ते म्हणजे पावणे दोन का?
हां
एक वाजून
म्हणजे ते ए बाबा बाजू
हां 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 सांगताय ना का?
पावणे दोन मला कळायला सांगता येईल झालं.
हां हां
मी सांगू सर?
म्हणजे तीन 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 हात तीन लाख
एक एक म्हणजे एक हा, आणि तीन अं, पाव.
हा, एक पूर्ण. हा हा राईट. एक म्हणजे एक हजार ग्रॅम आणि तीन पाव म्हणजे सातशे पन्नास.
किलो. हो. सातशे सा- पन्नास.
राईट. एक हजार सातशे पन्नास ग्रॅम म्हणजे पावणे दोन किलोग्रॅम.
सातशे पन्नास
आता पावणे दोनच्या पुढे कोण आहे? दोन आहे. मग सव्वा दोन आहे. आपण डायरेक्ट अडीच किलो घेऊ. अडीच किलो सांगा मला, अडीच किलो म्हणजे किती ग्रॅम? सोपं आहे, हे काहीच अवघड नाही.
अडीच.
आता ते मला तुमच्या भाषेत सांगा.
दोन आणि अर्ध. ए माय मरण.
ऑफिसमध्ये नेऊन ठेवू, मी करतो नंतर. अडीच किलोग्रॅम म्हणजे सांगा मला.
दोन आणि अर्धा.
दोन आणि अर्धा. मग दोन किलो म्हणजे किती ग्रॅम?
दोन किलो.
मग दोन हजार ग्रॅम.
दोन हजार ग्रॅम.
दोन हजार ग्रॅम अ, अ, दोन हजार.
हां, वर अर्धा आणखी
अर्धा.
पाचशे.
पाचशे म्हणजे पूर्ण दोन्ही मिळून
दोन हजार पाचशे.
दोन हजार पाचशे.
हां दोन हजार
पाचशे.
पाचशे.
दोन हजार पाचशे ग्रॅम म्हणजे अडीच किलो. आणि पावणे तीन किलो सांगता येणार नाही तुम्हाला आता.
अर्धा किलो.
हा.
येते पावणे तीन.
सांगा ना, विचारा ना.
पावणे तीन किलो सांगा.
हा.
पावणे तीन म्हणजे
पावणे तीन किलो.
पावणे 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 तीन किलो.
हे किती? तीन.
पावणे तीन म्हणजे त्याच्या अगोदर दोन येत असते ना. पावणे तीन म्हणजे पाव
पाव.
दोन.
दोन किलो
दोन किलो तीन
दोन किलो आणि तीन पाव.
का? दोन किलो म्हणजे किती ग्रॅम?
दोन दोन
दोन हजार.
दोन हजार. आणि तीन पाव म्हणजे
हजार दोन हजार. अं, सातशे पन्नास.
सातशे. दोन हजार सातशे
सातशे पन्नास.
सातशे पन्नास.
पन्नास.
हा, आता तुमच्या ध्यानात आलेलं आहे.
आहे.
मग इथे लिहितो पुन्हा मी. पावणे पावणे
सर देते पावणे दोन.
नाही नाही तीन किलो. आता पावणे तीन किलो सांगा. पावणे तीन किलो म्हणजे दोन हजार सातशे पन्नास ग्रॅम. आता हे जे आपण शिकलो हे किलोच्या गोष्टी होत्या, किलोग्रॅमच्या गोष्टी होत्या. कशाच्या होत्या हे? किलो ग्रॅम नाही, किलोपेक्षा ग्रॅमच्या गोष्टी होत्या.
किलोग्रॅम.
कशाच्या होत्या?
किलोग्राम.
वजनाच्या. हे कशाच्या गोष्टी होत्या? हे लक्ष द्या, दोन्ही लक्ष द्या. हे गोष्टी होत्या वजनाच्या. आता आपल्याला या गोष्टी शिकायच्या आता नंतर अंतराच्या. कशा शिकायच्या?
अंतराच्या.
अंतराच्या.
अंतरामध्ये पण किलो असते, पण किलोच्या पुढे ग्रॅम नसते.
एक किलो.
नाही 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 की मीटर असते.
एक मीटर. एक किलोमीटर.
त्याच्यावर काय असते? त्याचं असंच होय, फक्त ग्रॅमच्या जागी मीटर लावायचं. हे तुम्हाला मी नंतर सांगतो.
एक किलोमीटर.
हां, आता हे लिहून घ्या. आणि ह्या गोष्टी मी तुम्हाला पाठ करायला सांगू शकलो असतो, पण पाठ केल्यानं ध्यानात बसत नसते.
लिहिला
ती गोष्ट समजून घ्यावं लागेल ना.
सर, हे यारीच कळायले, यारीच कळलं, यारीच.
हां, समजावं लागेल नाही तुम्हाला. तुम्ही त्या दिवशी लिहिलं पण हे एवढं समजत नव्हतं ना.
नाईन.
आता लक्षात राहील की नाही?
हो.
जर तुम्हाला वाटलं बा आपलं इसरायलं तर कधी जाऊन हे व्हिडिओ बघायचा.
हो सर.
चला मग हे लिहिलं का तुम्ही?
थांबा सर, जरासं राहिलं.